आम्ही काल सगळ्यांनी शपथ घेतली, ज्याप्रमाणे तो चिपळूणचा नाचा बडबडलाय त्यानंतर आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत त्यांना पाडत नाही ना तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. काल मी मीडियाला पण सांगितलंय, नारायण राणे साहेब ज्या वेळेला राणे साहेब ज्यावेळेला निवडून येतील त्यावेळेला पहिला मिठाईचा पेढा हा मी स्वतः तुम्हाला आणून देईल. मनसेचं आहे की कोणाच्याकडे सतत ते राजसाहेबांवर बोलतात, ते जे काय बोलले राणेसाहेब जिंकणारच, कारण राणेसाहेबांनी जे काम केलंय मागच्या पस्तीस वर्षात ते संपूर्ण जगाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. काल आमच्या वैभव खेडेकरांनी मी जेव्हा बोलत होतो त्यावेळेला वैभव खेडेकरांनी मला एक गोष्ट सांगितली की साडेसात हजार कोकणातली लोक बीएसटी मध्ये राणेसाहेबांमुळे लागली आणि साडेसात हजार घरं ही कोकणातली वसवली. आजही मुंबईमध्ये आम्ही ज्यावेळेला फिरतो तेव्हा अनेक पोलीस अधिकारी भेटतात, त्यावेळेला ते आम्हाला सांगतात की आम्हाला घर राणेसाहेबांमुळे मिळालं. ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला जी आम्हाला घरं मिळाली ती प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळाली होती. त्यामुळे आमचा आमचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा असेल. आमच्या घरचा उमेदवार म्हणून आम्ही काम करू आणि राणे साहेबांना निवडून आणू, हा आमचा शब्द आहे तुम्हाला. धन्यवाद.
Roll roll. Rane साहेब, अ, मनसेच्या व्यासपीठावर आता आपण होतात, अ, मनसेचे नेते Avinash Jadhav यांच्याशी अ, आपण भेट घेतली, काय नेमकी स्ट्रॅटेजी?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सन्माननीय राजसाहेबांनी आदरणीय मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. राजसाहेबांनी दिलेला शब्द हा बाळासाहेबांसारखा बंदुकीच्या गोळीसारखा होता. दिलेला शब्द पाळणाऱ्यापैकी आदरणीय राजसाहेब आहेत. आणि त्यानंतर आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व जे आमचे प्रमुख नेते सहकारी यांनी संपर्क साधून काल ते रत्नागिरीला आलेले, त्याच्यात वैभव खेडेकर पण होते, आमचे Avinash Jadhav होते, राणे सगळेच होते. आणि त्या तिथेच आमचं ठरलेलं की बाबा जसं काल रत्नागिरीला आले तसं <clears throat> सिंधुदुर्गाचे प्रमुख जे नेते आहेत, प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यानंतर कार्यकर्त्यांचा मेळावा होईलच, पण जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांचा एक बैठक होईल आणि तिथे काही गोष्टी बोलल्या जातील. तिथे आपण सगळेजण एक महायुती म्हणून एकत्र यावं. जसं आम्ही शिवसेनेबरोबर एकत्र आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आर पी I आहे, जानकर साहेबांचा पक्ष आहे, तसं महारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एक मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. कोकणामध्ये राजसाहेबांना मानणारा एक फार मोठा वर्ग आहे जो शिवसेनेच्या काळापासून आहे आणि म्हणून ही सगळी ताकद आमच्याबरोबर यावी आणि त्या दृष्टिकोनातून आजची आज बैठक होती. आणि त्या पद्धतीचं मी माझं बोलणं होतं, आमचे विचार होते, कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांसमोर ठेवलं आहे. यापुढे आता पुढचे वीस पंचवीस दिवस महायुतीचे सन्मान्य राणेसाहेब जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी आम्ही सगळेजण एकत्र काम करतो.
मगाशी आपण म्हणालात की अ, नियतीने आता असं ठरवलं की पुन्हा एकदा राज ठाकरे आणि अ, नारायण राणे यांच्या तोफ एकत्र भेट. राज साहेबांची सभा होईल चिपळूणला?
आमची आम आमची तशी अपेक्षा आणि विनंती राहीलच, कारण का जसं तुम्हाला बोलतो की राणे राजसाहेबांना मानणारा एक फार मोठा वर्ग इथे आहे. राजसाहेब आणि राणेसाहेबांची मैत्री ही राजकारणाच्या पलीकडची आहे आणि तसंच कौटुंबिक नातं मी असो, निलेशजी असो, आमचे अमितजी असो, आम्ही सगळ्या जणांनी जोपासलेलं आहे. तर आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांची इच्छा आहे की राजसाहेबांनी इथे यावं. त्या पद्धतीची चर्चा वरिष्ठ पातळीवर होईल आणि योग्य निर्णय झाल्यानंतर आपल्याला कळवणार.
अ, भाजपचे आमदार नितेश राणे मनसे पदाधिकाऱ्यांच्या व्यासपीठावर, अ, हे पूर्वनियोजित होतं की कसं काय?
नाही, काल आमची रत्नागिरीची बैठक होती, तर त्या बैठकीदरम्यान माझी आणि नितेश राणे साहेबांची बैठ भेट झाली.
आकडेवर जर दिसणार ना. हां,
तर त्यांना मी सांगितलं उद्या आमची इथे इथे बैठक आहे, तर ते म्हणाले मी पण येतो. तर मला असं वाटतं की आज ज्या पद्धतीने त्यांनी त्यांनी आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी नक्की भविष्यात अनेक वेळेला असं होतं की एखादा माणूस निवडून आल्याच्या नंतर त्यांच्याकडे पाहिलं जात नाही आणि त्याच्यात कार्यकर्त्यांमध्ये एक नाराजीची सुरुवात होते. सो आज त्यांनी ज्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना समजवलंय, वचन दिलंय, शब्द दिलाय की तुम्ही आत्ता आम्हाला मदत करा, येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असतील, इतर निवडणुकांमध्ये आम्ही तुमच्या सोबत राहू आणि निवडून आणण्याचा देखील प्रयत्न करू. सो मला असं वाटतं की हे त्यांचं आश्वासन आज आमच्या पदाधिकाऱ्यांसाठी महत्त्वाचं होतं. त्याच्या पुढे जाऊन आम्ही कुठल्याही अपेक्षेच्या पोटी ही निवडणूक लढत नाही. आमचा कुठलाही कार्यकर्ता कुठल्याही अपेक्षेने पाठिंबा दिलेला नाही. सन्माननीय राजसाहेबांचा जो आदेश आहे तो पाळण्याचं आम्ही काम करतोय आणि सन्माननीय राजसाहेबांनी एखादी गोष्ट आम्हाला सांगितली की ती आम्ही जीव लावून करतो. तो आम्हाला पूर्ण खात्री आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना नारायण राणे साहेबांचं कोकणात काम अतिशय जोशात करेल. त्यांना निवडून आणण्यापर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
नारायण राणे आणि राज ठाकरे यांची मैत्री जी आहे ती सर्वश्रुत आहे. काल आपण रत्नागिरी आज सिंधुदुर्गात मनसे नारायण राणेसाठी प्रचार मैदानात उतरले.
उतरलेलो आहे, त्यांची त्यांच्यासाठीच बैठक आजची आहे. सो मला असं वाटतं की मी तुम्हाला मगाशी जसं म्हटलं, आम्ही पूर्ण ताकदीने उतरणार. गावागावात, तालुक्या तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत, बैठका घेत आहेत आणि जेवढे राजसाहेबांना मानणारे जेवढी लोक आहेत कोकणामध्ये त्या सगळ्यांना सांगतायत. आमच्या मुंबईच्याही आम्ही पदाधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही ज्या ज्या गावात राहता त्या त्या गावात बैठका घ्या आणि त्या त्या गावातल्या लोकांना सांगा की या वेळेला भारतीय जनता पक्षांना पक्षाचे उमेदवार नारायण राणे साहेब यांना निवडून आणायचं आहे. मोदींना पाठिंबा देण्याचा शब्द सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला आहे आणि साहेबांनी दिलेला शब्द हा कधीही आम्ही पडू देणार नाही.
Bhaskar jadhavनी टीका केली तुमच्या पाठिंब्यावर आणि अ, टोला मारलाय.
मला वाटतं की Bhaskar jadhav यांनी आमच्याकडे पाहण्यापेक्षा त्यांचा नेता जे उद्धव ठाकरे आहेत ते काँग्रेसबद्दल गेले, काँग्रेसबरोबर गेले. ते आदरणीय बाळासाहेब म्हणाले होते की काँग्रेसबरोबर मरे मरीन पण काँग्रेसबरोबर जाणार नाही, <clears throat> Sharad बाबूवर विश्वास ठेवू नका. जे जे बाळासाहेब बोलले त्याच्या विरोधात त्यांच्या मुलांनी, त्यांच्या नेत्यांनी केलं. पहिलं त्यांच्याबद्दल बोलून काय त्यांचं मत एकदा मांडावं की फक्त लाचारी करणार का भास्कर जाधव? आणि मला एक सांग, मला पडलेला प्रश्न आहे की या निवडणुकीत आमचा उमेदवार नाही, बरोबर आहे, आम्ही दिलाय काय तर पाठिंबा. मनसेने फक्त पाठिंबा दिला म्हणून जर भास्कर जाधव आणि ज्या बाकीच्या कोंबड्यांना एवढं लागत असेल तर जर आम्ही लढलो असतो तर तुम्ही काय केलं असतं?
हरकत नाही, आम्ही लढत जरी नसलो तरी आमचाच उमेदवार निवडून येणार एवढं खात्रीने सांगतो. आणि मी पूर्ण खात्रीने सांगतो की इथले जे विनायक राऊत आहे त्यांना जोपर्यंत तोंडावर पाडत नाही तोपर्यंत आमचा एक एकही महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही. मागच्या तीन दिवसात जे काय बडबडलेत त्याच्यानंतर आमच्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांनी शपथ घेतली आहे की आम्ही ताकदीने काम करू, कुठल्याही अपेक्षेशिवाय काम करू, पण यांना नक्की पाडू.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, राज ठाकरेंची तोफ इथे दराडणार का?
मला असं वाटतं की हा वरिष्ठ लेवलचा निर्णय आहे. सन्माननीय राजसाहेबांनी अजून सभा घ्यायच्या की नाही याच्या बाबतीतला कुठलाही निर्णय हा आमच्यापर्यंत आलेला नाही आहे. सो हा वरिष्ठ लेवलचा निर्णय आहे. मला वाटतं राणेसाहेब, देवेंद्रजी, राजसाहेब यांच्या चर्चा होऊन त्याच्या बाबतीतले पुढचे निर्णय होतील. परंतु आता आम्ही आम प्रत्येक मनसेच्या नेत्यांनी त्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन आपलं आपलं काम सुरू केलेलं आहे.
Okay sir, thank you.